धुळे जिल्हा कारागृहात वीस वर्षीय महिला बंदिवानाची आत्महत्या. धुळे जिल्हा कारागृहात मंगळवारी एकवीस जानेवारी रोजी सकाळी साडे अकराच्या सुमारास एक दुर्दैवी घटना उघडकीस आली आहे. वीस वर्षीय महिला बंदिवानाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे समोर आले आहे. जेल अधीक्षक एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार ही महिला दोन दिवसांपूर्वी देवपूर पोलीस ठाण्याच्या माध्यमातून कारागृहात दाखल झाली होती. मंगळवारी सकाळी महिला विभागातील हॉलच्या मागील बाथरूममध्ये जाण्याचे कारण सांगून तिने ओढणीच्या सहाय्याने गळफास घेतला. घटनेची माहिती मिळताच कारागृह अधिकाऱ्यांनी तात्काळ वैद्यकीय अधिकाऱ्यांना बोलावले, मात्र तपासणीनंतर सदर महिला मृत असल्याचे घोषित करण्यात आले. या प्रकरणाची नोंद धुळे शहर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यू म्हणून करण्यात आली असून धुळे जिल्हा न्यायाधीशांच्या उपस्थितीत पंचनामा पार पडला आहे. पुढील तपास धुळे शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी करत आहेत. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
मी धुळे जेल अधीक्षक एकनाथ शिंदे. आज रोजी अ, सकाळी अकरा पंधरा ते अकरा तीस वाजेच्या दरम्यान कारागृहातील न्यायाधीन बंदी, अ, त्यांचं नाव आहे चंद्रमा संजय बैरागी, वय वीस, ही महिला दोन दिवसापूर्वी कारागृहात दाखल झालेली होती देवपूर पोलीस स्टेशन मार्फत. आणि अ, आज रोजी अ, तिने आमच्या महिला विभागातील जो हॉल आहे त्या हॉलच्या पाठीमागं बाथरूमला जाण्याच्या अ, कारणा सांगून ती अ, पाठीमागच्या हॉलच्या अ, बल्लीला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेऊन तिने आपखुशीने आत्महत्या केलेली आहे. याबाबत आम्ही स्थानिक पोलीस स्टेशन यांच्याकडे आकस्मिक घटनेबाबत अ, फिर्याद देण्यात आलेली आहे आणि आज रोजी माननीय जज साहेब न्यायाधीश यांच्या समक्ष अ, पंचनामा करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास स्थानिक पोलीस स्टेशन धुळे शहर पोलीस स्टेशन करीत आहे. त्याचबरोबर सदर शवविच्छेदन अहवाल हा इन्क्वेस्ट पंचनामा व्हिडिओ शूटिंगसह करण्यात येत आहे आणि नियमानुसार सर्व आम्ही अ, गोष्ट अ, ज्या काही आहे बाबी त्या आम्ही फॉलो करत आहोत आणि पुढील तपास पोलीस स्टेशन मार्फत झाल्यानंतर याबाबत सत्य बाहेर येईल. धन्यवाद. सर. अ, स्थानिक पोलीस स्टेशन आणि अ, मृत महिला बंद्याचे नातेवाईकांना अ, ती बॉडी हँडओव्हर करणार आहोत शवविच्छेदन झाल्यानंतर.